गुन्हे शाखा वागळे युनिट पाचने फसवणूक करून घेतलेली बत्तीस वाहने केली जप्त, आरोपीला केली अटक. संदीप रघु शेट्टी या इसमाने आमच्या गाड्या भाड्याने घेतल्या असून तो आम्हाला भाडंही देत नाही आणि गाड्याही देत नाही, भेटतही नाही, त्यामुळे आमची फसवणूक झाली आहे, अशा प्रकारचा तक्रारी अर्ज ठाणे गुन्हे शाखा उपायुक्त अमरसिंह जाधव यांच्याकडे आला होता. त्या अनुषंगाने तपासासाठी उपायुक्त अमरसिंह जाधव यांनी तो गुन्हे शाखा युनिट पाचकडे वर्ग केला. त्याप्रमाणे युनिट पाचचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सलील भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद पाटील यांच्या यांनी तपास सुरू केला. आरोपीच्या मोबाईल क्रमांकाचे तांत्रिक विश्लेषण व गुप्त बातमीदाराने दिलेल्या बातमीवरून आरोपी संदीप शेट्टी वय अडतीस वर्ष, राहणार उलवे, नवी मुंबई याला अटक केली. शेट्टीकडे चौकशी केली असता त्याने अनेक व्यक्तींना अधिकचे मासिक भाडे देतो असे आमिष दाखवून त्यांच्या चारचाकी वाहने ताब्यात घेऊन त्या इतरांकडे परस्पर गहाण ठेवल्याचे निष्पन्न झाले. सखोल चौकशीत आरोपीकडून सुमारे दोन करोड चव्वेचाळीस पंधरा हजार रुपये किमतीचा बत्तीस विविध वाहने नवी मुंबई, जालना, आळेफाटा, लोणावळा, पुणे, छत्रपती संभाजीनगर, पनवेल, कल्याण, परभणी येथून जप्त करण्यात आली असून या वाहनांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. आरोपी ही वाहने नुसत्या तोंडी बोलीवर मालकाकडून घेऊन त्या तीन ते चार लाख रुपयांना जो गिऱ्हाईक मिळेल त्याला देत असे. असे तो गेल्या दीड व एक वर्षापासून करत होता. गाडी घेताना तो दोन तीन महिन्याचे पैसे ॲडव्हान्स देत होता. त्यानंतर गाडी घेऊन तो पोबारा करत असे आणि घेतलेल्या गाड्या स्वस्तात विकत असे. अशा प्रकारे त्याने बऱ्याच लोकांकडून पैसे घेतले होते. याबाबत गाड्या भाड्याने लावतो असे म्हणून कोणी फसवणूक करून गाड्या घेण्याचा प्रयत्न करत असेल तर नागरिकांनी सावध राहावे आणि असे आवाहन पोलिसांनी केले आहे. सदरची कारवाई माननीय अपर पोलीस आयुक्त गुन्हे डॉ श्री डॉक्टर पंजाबराव उगले, पोलीस उप आयुक्त गुन्हे श्री अमरसिंह जाधव, सह पोलीस आयुक्त शोध एक गुन्हे श्री शेखर बागडे यांचे मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा घटक पाच वागळे ठाणेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री सलील भोसले, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री शरद पाटील, पोलीस हवालदार विजय काटकर, रोहिदास रावते, हर्षद तारी, संदीप शिंदे, पोलीस नाईक तेजस ठाणेकर, सचिन बंडकर, पोलीस कॉन्स्टेबल मिनीनाथ शिकारे, यश यादव या पथकाने केली आहे.
वागळे पोलीस स्टेशन येथे वाहनांचा अपहार किंवा वाहनांच्या संदर्भात फसवणुकीच्या अनुषंगाने गुन्हा दाखल होता, ज्याचा तपास गुन्हे शाखा घटक पाचचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद पाटील, पोलीस निरीक्षक सलील भोसले आणि त्यांची team A C P Shekhar Bagade यांच्या पर्यवेक्षणामध्ये करत आहे. ज्या गुन्ह्यामध्ये संदीप शेट्टी राहणार उलवे नवी मुंबई याला अटक करण्यात आलेली आहे. त्याच्याकडून एकूण बत्तीस वाहने जवळपास दोन कोटी चव्वेचाळीस लाखाची वाहने जप्त करण्यात आलेली आहेत. संदीप शेट्टी हा सध्या न्यायालयीन कोठडीमध्ये आहे आरोपी. यापूर्वी त्याच्यावर दोन हजार एकवीसला नवी मुंबई परिसरामध्ये तीन वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला फसवणूक, अपहार किंवा या संबंधाने गुन्हे दाखल आहेत.
याची मोडस अशी आहे की हा फिर्यादी किंवा जे तक्रारदार आहेत त्यांची वाहनं भाड्यानं देतो किंवा अधिक तुम्हाला भाडं देतो अशा अशी फसवणूक करून त्यांच्याकडून वाहन घ्यायचा. सदरचे वाहन तो इतर इसमांना गहाण ठेवायचा किंवा ते परस्पर त्याची विक्री करून जास्तीचे पैसे स्वतःसाठी किंवा स्वतःच्या फायद्यासाठी घ्यायचा, अशी त्याची मोडस आहे.
तर ह्या अगोदर सुद्धा त्यांनी असे काय प्रकार केलेले आहेत?
प्रायव्हेट गाड्या आहेत का टूरिस्ट?
यापूर्वी या आरोपीनं अशा सेम प्रकारचे गुन्हे केलेले आहेत, ज्यामध्ये दोन हजार एकवीसला नवी मुंबईच्या वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला त्याच्यावर गुन्हे दाखल.
तर प्रायव्हेट गाड्या आहेत का टुरिस्ट गाड्या आहेत?
प्रायव्हेट देखील आहेत, टुरिस्ट देखील आहेत. आता सध्या बत्तीस वाहनं जप्त करण्यात आलेली आहेत. यामध्ये अजून वाहनं जप्त होण्याची शक्यता आहे. सदरची वाहनं त्यांना छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, उस्मानाबाद, त्याचबरोबर पनवेल, कल्याण, परभणी असे महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वाहनं गहाण ठेवली होती किंवा त्याची परस्पर विक्री केली होती.
सर, हे संपूर्ण करण्यामागचं नेमकं त्याचं कारण काय होतं? त्याचं शिक्षण किती आहे आणि त्यासोबत अजून कोणी होते?
त्या त्याचं वय आहे अडतीस वर्ष, राहणारा तो उलवे नवी मुंबईचा आहे. त्याची मोडस जे आता सांगितल्याप्रमाणे वाहनाच्या संदर्भात फसवणूक करण्याचा आहे. अधिक फायदा किंवा स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी हा गुन्हे करत असल्याचे निष्पन्न झाले.
तर अजून वाहन निष्पन्न होण्याची शक्यता आहे का?
सर, कुठून अटक केली?
अजून वाहनं निष्पन्न होण्याची शक्यता आहे.
सर, याच्यासोबत अजून काही साथीदार आहेत का काय?
सध्या प्राथमिक तपासामध्ये हा आरोपी निष्पन्न झाला आहे. त्याचे अजून कोण साथीदार आहेत का त्या अनुषंगाने आम्ही अधिक तपास करत आहोत.
चेसिस
आर्थिक व्यवहार किती होता? आर्थिक व्यवहार किती घोटाळा होता?
सध्या आपल्याला बत्तीस वाहनं जप्त करण्यात आलेली आहेत आणि जवळपास दोन कोटी चव्वेचाळीस लाखाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. अजून त्यांना सदर वाहनाच्या अनुषंगाने कुठल्या इसमांना पैसे दिले आहेत का किंवा सदर वाहनाच्या अनुषंगाने वाहनं गहाण ठेवून किंवा विक्री करून अधिक काही पैसे कमवले आहेत का किंवा स्वतःचा फायदा केला आहे का, त्याचा देखील आम्ही तपास करत आहोत.
सर, ही वाहनं कोणकोणत्या याच्यात?
ठीक आहे, हिंदी घ्या.
सर, चेसिस चेसिस नंबर व इंजिन नंबर चेंज करून काही ठिकाणी.
त्या अनुषंगाने आता तपास सुरू आहे. त्याची अधिकची चौकशी A P I Sharad Patil करत आहेत. ठीक आहे.
हिंदी.